मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
नमस्कार मित्रांनो, आपण आज पणदरे फाटीवरती आलो आहे. निमित्त आहे सरपंच केसरी मैदान दिनांक 11 फेब्रुवारी 2024 या दिवशी आदत बैल आणि दुसरा बैल असं मैदान घेण्यात आलं आहे. आपल्यासोबत आयोजक आहेत, मैदानाची पार्श्वभूमी जाणून घेऊयात.
तू सांग. नमस्कार. माननीय सतीश मामा खोमणे यांच्या वाढदिवसानिमित्त कोराळे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच केसरी मैदान बैलगाडा शर्यतीचं आयोजित केलेलं आहे. 11 फेब्रुवारी रविवारी या मैदानाचं सकाळी 8 वाजता सुरुवात होणार आहे.
तर आपल्यासोबत आयोजक रोहिदास खोमणे व संतोष खोमणे आहेत. नमस्ते.
नमस्कार.
तर मैदानाचं स्वरूप कसं असेल याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
माननीय श्री सतीश मामा खोमणे यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच केसरी असं आपण मैदान आयोजित केलेलं आहे. आपण हे पंधारखिंड येथे निरा बारामती रोड ते पंधारखिंडीत आपण आयोजन केले. आपल्याला कोराळ्यात जागा नसल्यामुळं आपण इथं आयोजन केले पंधारखिंडीत मैदानाचं.
ह्या फाटीवरती बरीच मैदानं झालेत आतापर्यंत, त्यामुळं फाटी सगळ्यांना माहिती आहे.
हो,
मैदानाचं स्वरूप सांगा, आदत बैल दुसरा बैल कसं स्वरूप आहे?
एक बैल, एक आदत,
एक बैल एक आदत,
एक दुसरा एक बैल, असं हा अशा स्वरूपाचं मैदान आयोजित केलं आहे.
एक दुसरा एक बैल, असं अशा स्वरूपाचं मैदान आहे.
आणि आदल्याच दिवशी गट पाडले जातील. सकाळी 8ला तर मैदान चालू होईल रीतसर.
काल चर्चासत्र ग्रुपवरती याच्याच विषयी चर्चा चालली होती की आदल्या दिवशी गट कसे काय घेणार आणि नोंद फक्त ऑनलाईन. तर हे करण्यामागचं कारण काय आहे तुमचं?
मैदान रीतसर होत नाहीत.
हम्म.
मैदानात काय करतात, गोंधळ करतात आणि मैदान रीतसर होत नाही. मैदान पैसे कमावण्यासाठी होत्यात. त्या दिवशी नोंद सगळी ठेवून मैदान रीतसर पार पडणे ही आमची जबाबदारी राहील.
हम्म. हम्म.
आता काय काय जणांचे मला फोन आले बरं का, तुम्ही आदल्या दिवशी गट कसे काढणार किंवा हे का नाही, गट काढायचं कारण काय. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं तर मैदान काय पूर्ण होत नाही, तर रितसर बी होत नाही, तर पूर्ण होत नाही, अंधारात फायनल होतो, काय काय टायमाला होत बी नाही, बक्षिसं वाटून वाटून दिलेले असते.
रीतसर होत नाही, गोंधळ होतोय
तर पण आता विषय काय आमचा आहे का माहिती, श्री सिद्धेश्वर मंदिर कोराळे बुद्रुक येथे आम्ही आदल्या दिवशी गट काढणार आहे. शर्यत अड्डा चॅनल वरती लाईव्ह आम्ही गट धावणार आहे ती. आणि ती म्हणजे इथले परिसरातली लोक आहेत ना, त्यांच्या एका नाही समोर ते गट काढले जातील. आणि समजा लांबच्या गाड्या आहेत, कोण पै पाहुणा जर असेल तर त्यांनी ऐका नाही तिथं सिद्धेश्वर मंदिरात उपस्थितीत राहायचं, म्हणजे ऐका नाही त्यांच्या समोर ते गट काढले जातील, त्यात पार्सलिटी वगैरे कुठला विषय नाही. आणि दुसरी गोष्ट, मैदान आदतला भरपूर गाड्या येतात, काय काय ठिकाणी फायनल झालेलं नाहीत आणि मग बक्षीस वाटून द्यायचं किंवा उशीर होणे ही गोष्टी घडू नये म्हणून आम्ही आदल्या दिवशी गटाचं नियोजन केलेलं आहे.
लहान मुलाच्या हातात.
कंप्लीट 8 वाजता पहिला फेरा पळायला जाईल. आणि काय काय जणांचे फोन बी आपोआप बी आले की मैदान कॅन्सल झाले होय किंवा काय, तर त्यांना माझी विनंती आहे हात जोडून, अशा अफवा पसरवू नका आणि अफवांना बळी पडू नका, एवढं माझं.
मैदान पारदर्शक होईल हे आणि आम्हाला करायचंय, त्यामुळं आम्ही काय.
त्यासाठी आपण चालू आपण आदल्या दिवशी म्हणजे 3 दिवस नोंद ठेवलेली 8, 9, 10 तारखेपर्यंत, आणि आम्ही कंप्लीट 5 वाजता श्री सिद्धेश्वर मंदिरात गट पाडण्याचं, लहान मुलांच्या हस्ते गट काढण्याचं काम करणार आहे. आणि त्याचं लाईव्ह तुम्हाला शर्यत अड्डा चॅनल या यूट्यूबवर तुम्हाला लाईव्ह बघायला भेटेल.
ह्या मैदानाचे ट्रॅकची लांबी, रुंदी ह्याच्याविषयी थोडी माहिती द्या.
ट्रॅकची लांबी 800 फूट आहे.
800 फुटा ट्रॅक करणार आहे.
हा 800 फुटाचा ट्रॅक आहे आणि रुंदी 12 फूट आहे मधलं अंतर.
बर. आणि टोटल फाट्या किती असणार आहेत?
टोटल फाट्या आहेत 11.
11 टोटल फाट्या राहणार.
हा, त्यातल्या त्यातल्या 10 वापरणार आहे, एक कमी करणार.
तर हां, एक शिल्लक ठेवणार आहे फाटे.
हा,
तर 10-10 गाड्या गटाला गाड्या किती पळतील एका टायमाला,
गाड्या आता गाडी किती नोंद होती त्याच्यावर निर्णय घेतला जाईल.
त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल.
हा, आणि निर्णय सगळा क्रेनवर,
निकाल पूर्ण स्क्रीनवरती.
हा क्रेनवर.
तर बऱ्याच वेळा काय होतं, समान गाड्या येतात, तर अशा टायमिंगला तुम्ही काय निर्णय घेणार?
त्या सामान गाड्या आल्या की डबल पळवली जाईल गाडी लगेच, ती बी.
गाड्या डबल पळवल्या जातात.
हा, लगेच गाडी माघारी घेऊन ती गट माघारी नंतर नेऊन लगेच सोडल्या जाईल ती गाडी.
लॉबी टचचा निकाल कशा आधारावरती?
लॉबी टचचा निकाल, लॉबी टचचा निकाल दुसरी एक गाडी ना दुसऱ्या फाटीत जर गेला एक बैल पूर्ण तरच लॉबी टच, नाही तर ट्रॅक सोडला तरच, नाही तर लॉबी टच नाही.
म्हणजे लॉबी टचला निकाल आहे.
लॉबी टच निकाल
पण एक बैल जरी बाहेर गेला तरी निकाल
बाहेर गेला, अख्खी फाटी चेंज झाला तर लॉबी टच.
आणि एक बैल जर समजा गेला बाहेर तरी?
बाहेर गेला तरी निकाल नाही.
निकाल नाही.
त्याला निकाल दिला जाणार नाही.
निकाल देणार नाही, दिला जाणार नाही.
बक्षिसांचं स्वरूप काय आहे मैदानाचं?
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे HF deluxe, दुसऱ्या क्रमांकाचं आहे 41,000, तिसऱ्याचं आहे 31,000, चौथ्याचं आहे 21,000, पाचव्याचं आहे 15,000, सहाव्याचं आहे 11,000 आणि सातव्याचं आहे 7,000 रुपये आणि डाली.
आणि ढाली.
प्रत्येक विजेत्या गाडीस
प्रत्येक विजेत्याला एक ढाल दिली जाणार आहे.
प्रत्येक विजेत्या गाडीला डाली. झाले.
हम्म, हम्म, हम्म.
मैदान ही 100% होणार आहे. मला फोन आलते कुठून मला
आणि रीतसर मैदान करायचं आपल्याला, त्याच्यासाठी आम्ही आदल्या दिवशी नोंद ठेवलेली आहे आणि गट बी काढणार आहे.
निकाल हा स्क्रीनवरतीच दाखवला जाणार आहे.
हम्म.
मैदान हे पूर्णपणे पारदर्शकच होणार आहे आणि उजेडात फायनल करायचा आमचा मानस आहे.
त्याच्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी गट काढताय.
हा, त्यासाठी आम्ही गट आदल्या दिवशी काढलेले आहेत.
तर सेमीफायनलला बऱ्याच वेळा गोंधळ होतोय, तर त्यासाठी तुम्ही ड्रोनची मदत घेणार का?
हो, नक्कीच घेणार आहे आम्ही.
हा, घेणार की.
असं गोंधळ होऊ नये त्यासाठी आम्ही ड्रोनचं उपलब्ध इथे केलेलं आहे.
बरं. तर या मैदानासाठी झेंडा पंच व समालोचक म्हणून काम कोण बघणार आहे?
आता समालोचक आपले प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर आणि झेंडा पंच आपले ही जगदाळे आणि ही सोमनाथ जगदाळे आणि सलीम काय मुलाने का काय ते ते आहेत.
हम्म. सोमनाथ जगदाळे. हम्म. बरं.
बाजूने
सांगायला गाडी
तर या मैदानासाठी बैलांच्या सुरक्षिततेसाठी किंवा पब्लिक आत येऊन बैलांना कुठल्याही निकालात नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही काय व्यवस्था केली?
आम्ही या ठिकाणी बैलांना दुखापत होऊ नये आणि प्रेक्षकांची जास्त गर्दी होणार आहे, त्याच्यामुळं दोन्ही ट्रॅकच्या साईडला आम्ही बॅरिकेडचा पूर्णपणे पूर्ण ट्रॅक आम्ही बॅरिकेड लावणार आहे.
म्हणजे टोटल बॅरिगेट आहे.
हा, तो टोटल सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्ही बॅरिकेड लावणार आहे.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत
बैलांसाठी ॲम्ब्युलन्सची वगैरे सोय किंवा कोणाला दुखापत झाली तर ॲम्ब्युलन्सची सोय?
आहे आहे आहे
हा, असा काय अपघात झाला तर 2 ॲम्ब्युलन्स आम्ही इथं उपलब्ध करणार आहे.
आहे, दोन ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे.
पशुवैद्यकीय अधिकारी किंवा आपले सरकारी डॉक्टर असं कोण असणार आहे का मैदानात?
हा, उपलब्ध राहणार आहेत.
हो, आहेत ना,
तर फिटनेस सर्टिफिकेट वगैरे त्याची काय आवश्यकता आहे का?
आहे.
फिटनेस सर्टिफिकेट प्रत्येकाने घेऊन यायचं.
फिटनेस सर्टिफिकेटची प्रत्येकाने घेऊन येणे.
कंपल्सरी आहे.
आणायचे.
हा,
तर मैदानासाठी प्रमुख पाहुणे वगैरे कोण येणार आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार हे मैदान रितसर मैदान होईल आणि इतर जे बैलांना हानमार करणे किंवा बैलांना दुखापत होईल, इजा होईल किंवा शेपूट चावणे इतर काही गोष्टी, तर त्या शक्यतो सगळ्या बैलगाडी शौकीनांनी ह्याची नोंद घ्यावी की असं चुकीचं काय प्रकार करू नयेत आणि त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
चावणे कडक कारवाई केली जाईल. केली तर कडक कडक कारवाई केली जाईल.
गाडा मालकांना, चालकांना तुम्ही काय आव्हान करचाल?
गाडा मालकांना आमचं आव्हान राहील की शक्यतो सुरुवातीलाच 2-3 दिवसातच गाड्या ऑनलाईन पद्धतीने त्यांनी नोंद कराव्यात, म्हणजे आणि जास्तीत जास्त बैलगाडा शौकीनांनी यात सहभागी होऊन मैदान रितसर आणि लवकर पार पाडण्यासाठी फायनल सहकार्य करावं अशी आमची सर्वांची विनंती आहे.
शोभा वाढवा.
कोराळे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं एकही गाडी गावची मैदानात नसणार आहे. सर्व गाड्या येणाऱ्या बाहेरगावच्याच असणार आहेत. कोराळे गावची गाडी यात सहभागी होणार नाही. आणि सर्व गाडी मालकांना विनंती की जास्तीत जास्त गाडी मालकांनी या बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग नोंदवावा आणि मैदान मोठ्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी सहकार्य करावं.
धन्यवाद.
गाडीची नोंद चालू आहे.
गाडीची ऑनलाईन नोंद चालू आहे, तरी
ऑनलाईन बुकिंग
हां,
गाडी मालकांनी जास्तीत जास्त लवकर, आमची नोंद 8, 9, 10 तारखेपर्यंत चालू राहणार आहे, तरी गाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून घ्यावी.
तिरकवाडीचं मैदान उद्या होते, तर त्या मैदानाच्या 343 गाड्यांचीच नोंद होणार होती, ते आज पूर्ण झाली. उद्या मैदान आहे, फक्त उद्या ते गट काढतील आणि मैदान होणार आहे. तर ते मैदान लवकरात लवकर पार पडणार आहे. तर अशाच पद्धतीचं तुम्ही पण नियोजन करा, तुमचं मैदान व्यवस्थित पार पडो ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.